तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
आषाढी एकादशी निमित्त निपाणी ते कोडणी पायी दिंडी सोहळा संपन्न. आषाढी एकादशी निमित्त अनेक ठिकाणी दिंडी काढण्यात येते. निपाणीतही पतंजली योग समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या निपाणी ते कोडणी येथील पायी दिंडी सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आषाढी एकादशीच्या निमित्ताने रविवारी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता निपाणीतील पतंजली योग समितीचे चार वर्ग एकत्रित आले. टाळ मृदुंगाच्या तालावर विठ्ठल नामाचा गजर करत अनेक अभंगांच्या गजरात दिंडी कोडणी येथील विठ्ठल मंदिरात पोहोचली. मंदिराच्या आवारात गोल रिंगणात तालासुरात भजन कीर्तन करत आषाढी एकादशीचा आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जे डी शिंदे, प्रशांत रामनकट्टी, अनिल श्रीखंडे, दशरथ कुंभार, दत्ता जोत्रे, अनिल संगपाळ, नरेंद्र एजारे, अरुण काशीदकर, वंदना खंडारे, लता येडुरे, मिथुन अंकले, सचिन कांबळे, भूपेंद्र कुरबेट्टी, सोमनाथ शिपुकडे, विशाल मेळवंकी, विश्वनाथ ढेकळे, शोभा सुरेभान, दिलीप कांबळे, संदीप घोटणे, स्वर्णक्षगिरी, वाडकर मॅडम, संगीता येडुरे, विद्या कलुगडे, दत्तात्रय येवळे, मीनाक्षी खंदारे, चंद्रकला संगपाळ, विनायक शिपुरे, नामदेव पोवार, मनीषा पोवार आदी उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.